अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला आणि नवीन उपायाला सुरुवात करूया. तर बघा, आता शनिवारपासून अमावस्या सुरू झालेली आहे. तर उद्या रविवार आहे, तर रविवारी संपूर्ण दिवस अमावस्या आहे. तर या सर्व पित्री अमावस्याला तुम्हाला असे काही आपल्या पितरांच्या स्मरणार्थ काही उपाय करायचे आहेत. तर ते उपाय कोणते आहेत ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, आता खूप ताई आणि दादांनी या पितृपक्षामध्ये, या पंधरवाड्यामध्ये खूप साऱ्या आपल्या पितरांच्या स्मरणार्थ सेवा केलेल्या आहेत, उपाय केलेले आहेत. आपल्या पितरांना, आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी, आपल्या पितरांच्या जे काही वाट वाटेमध्ये अंधकार आहे त्याच्यामध्ये त्या अंध वाटेत उजेड व्हावा यासाठी बऱ्याच ताईंनी दिव्याची पण सेवा, दिवा पण लावलेला आहे. या पंधरा दिवसामध्ये खूप साऱ्या सेवा केलेल्या आहेत. कोणी पारायण केलेले आहेत, कोणी व्रत केलेले आहेत, तसेच कोणी वेगवेगळी सेवा केलेल्या आहेत. पण ज्यांना कोणतीच सेवा करणं शक्य झालं नाही या पंधरा दिवसामध्ये आणि आपल्या पितरांच्या स्मरणार्थ कोणती सेवा केली नाही, कोणतं दानधर्म केले नाही, तर त्यांच्यासाठी सर्व पित्री अमावस्याला करावयाचे काहीसे दोन तीन उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी उपाय आहेत. हे उपाय तुम्ही आवर्जून सर्व पित्री अमावस्याला म्हणजेच उद्या रविवार या दिवशी तुम्ही हा उपाय दिवसभरातून कधीही करू शकतात. बघा, काही आपल्या जीवनात जे काही आपल्याला लागलेले दोष आहेत, जो काही पितृदोष आहे, जे काही दोष लागलेले आहेत, तर ते दोष नाहीसे व्हावे, ते दोष संपूर्णपणे निघून जावे आपल्या जीवनातून. आपल्या जीवनामध्ये आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यासोबत राहावा यासाठी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपण दानधर्मही केलंच पाहिजे आणि त्यांची सेवाही केलीच पाहिजे. बघा, बऱ्याच ताईंनी पितृस्तुती, पितृ अष्टक याचीसुद्धा सेवा केलेली आहे या पंधरा दिवसामध्ये. पण काही ताईंना काम असल्यामुळे, जॉब असल्यामुळे कोणतीच सेवा जमली नसेल तर त्यांनी आवर्जून आवर्जून उद्या अमावस्या दिवशी या सेवा नक्की करायला विसरायचं नाही. असा एक दिवा तुम्हाला या ठिकाणी नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर दहीभाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्हाला करायचा आहे. याने तुमच्या जीवनातील सर्व दोष हे नष्ट होतील, तुमच्या जीवनामध्ये सर्व काही मंगलमय घटना घडतील. इतका हा प्रभावी उपाय आहे. मग तो कोणता आहे, चला तर मग जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, आता अमावस्या ही संपूर्ण दिवसभर आहे. तर तुम्हाला सकाळी ज्यावेळेस तुम्ही उठतात, सर्व काही कामे आवरून झाली की सर्वात आधी तुम्हाला पंचमहायज्ञ करायचा आहे. आता पंचमहायज्ञ म्हणजे काय हे तर सर्वांना माहीतच आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांना पण सांगूया. तुम्हाला पाच यज्ञ, पाच पंचमहायज्ञ या दिवशी तुम्हाला करायचे आहेत. तर ते कोणते आहेत बघा. तुम्हाला सर्वात आधी अग्नीला तुम्हाला आहुती द्यायची आहे. म्हणजेच काय करायचं आहे, एक छोटासा कागद घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही बघा चहा करण्यासाठी गॅसकडे जाता त्यावेळेस तुम्हाला आंघोळ झाल्या झाल्या छोटासा कागद घ्यायचा, त्याच्यावर थोडंसं तूप लावायचं आहे आणि तो कागद प्रज्वलित करायचा आहे. ही सर्वात याला देव देवयज्ञ असं म्हणतात. मग नंतर तुम्हाला काय करायचं आहे, समजा आपल्या घरामध्ये कुठे ना कुठे काळ्या मुंग्या असतात, तर त्या काळ्या मुंग्याला तुम्हाला थोडीशी साखर टाकायची आहे. त्याचबरोबर कावळ्याला तुम्हाला जो काही नैवेद्य असेल, चपाती काही असेल तर ते कावळ्याला तुम्हाला खाऊ घालायचे आहे. त्याचबरोबर गाईला तुम्हाला घास खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर जे काही दारामध्ये जे काही अतिथी येतात किंवा कोणीतरी मागण्यासाठी येतं तर त्यांना न काही देता लावण्यापेक्षा त्यांना जे काही तुमच्याकडून दानधर्म घडेल ते दानधर्म तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर घरात जे काही पाहुणे येतात, बाहेरील व्यक्ती येते, तर त्यांना मानसन्मानाने चहा पाणी तुम्हाला करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला या दिवशी ह्या छोट्याशा सेवा करायच्या आहेत. यालाच पंचमहायज्ञ असं म्हणतात. त्याचबरोबर तुम्हाला सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे तुम्हाला त्या दिवशी काय करायचं आहे बघा. तुम्हाला बारा ते एकच्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. बघा, आता प्रत्येकाच्या घरी श्राद्ध तिथी होते, प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या तिथीला पित्र जेवू घालतात आणि बऱ्याच जणांच्या सर्वांच्या घरी हे झालेले तिथी आहेत, पण झालेली असली तरी पण तुम्हाला या सर्वपित्री अमावस्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, भात करायचा आहे. त्या भातामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही, तुम्हाला अळणी भात त्या दिवशी अमावस्या दिवशी अळणी भात तुम्हाला करायचा आहे आणि त्याचे तीन भाग तुम्हाला करायचे आहेत. आता तीन भाग कशासाठी करायचे आहेत तर बघा, एक भाग थोडासा तीन भाग अळणी भाताचा करायचे आहेत. त्याच्यावर तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. एक जो भाग आहे तर तो तुम्हाला गाईसाठी द्यायचा आहे. दुसरा जो भाग आहे तो तुमच्या गच्चीवर, तुमच्या पत्र्यावर, स्लॅबवर तुम्हाला कावळ्यासाठी ठेवायचा आहे. आणि तिसरा जो घास आहे तर तो तुम्हाला आघारीसाठी ठेवायचा आहे. असे तीन घास तुम्हाला करायचे आहेत. आणि बघा, आता आमच्या इकडे गाय नाही असं होतं बऱ्याच ठिकाणी. तुम्ही गायच्या नावाने तो घास बाजूला ठेवून द्या, कोणीही पशुपक्षी ते येऊन घास खाऊन जातील. आणि तुमच्या घरी जर गाय असेल, जवळ गाय असेल तर खूप छान, उत्तम. आणि त्याचबरोबर कावळ्याला तुम्हाला पत्र्यावर किंवा छतावर तुम्हाला तो नैवेद्य ठेवायचं, सॉरी तो भात तुम्हाला ठेवायचा आहे, जेणेकरून कावळा येऊन तो भात खाऊन जाईल आणि कावळ्याच्या रूपामध्ये आपले पित्र येऊन तो भात खाऊन जातात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देतात. आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांची कृपा आपल्यावर राहण्यासाठी तुम्हाला हा उपाय आवर्जून अमावस्या दिवशी करायचा आहे. तर तर हे झाले दोन उपाय. त्याचबरोबर तिसरा म्हणजे जो घास आपण आघाडीसाठी ठेवलेला असतो तर तो काय करायचा आहे, आघाडी ही तुम्हाला घराच्या बाहेर द्यायची आहे. बघा, या पंधरा दिवसामध्ये आपले पित्र हे आपल्या उंबऱ्यावर आलेले असतात, उंबऱ्यासमोर उभे असतात. मग त्यांच्यासाठी तुम्हाला ही आघाडी द्यायची आहे, त्यांची पाठवणी तुम्हाला करायची आहे. पंधरा दिवसात ते आपल्यासोबत सूक्ष्म स्वरूपात असतात आपले पित्र. मग त्यांची आता पाठवणी करण्यासाठी तुम्हाला ही आघाडी द्यायची आहे. ती कशी द्यायची आहे, एखादी तवा घ्या, समजा टोपलं घ्या लोखंडाचं, त्याच्यामध्ये तुम्हाला गाईच्या गौऱ्या गाईच्या गौऱ्या घ्यायच्या आहेत. एक दोन थो छोटे छोट्याशा गाईच्या गौऱ्या घ्यायच्या आहेत. त्याच्यावर शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे आणि भीमसेनी जो कापूर असतो तो कापूर त्याच्यावर ठेवून तुम्हाला ती गौरी जी आहे गाईची, शेणाच्या गाईची गौरी जी आहे तर ती गौरी तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. आणि जो तो घास आहे, आपल्या घरातील जी गेलेली व्यक्ती आहे तर त्याच्या प्रत्येक व्यक्तीच्या नावाने थोडा थोडासा घास त्या पेटलेल्या गौरीवर तुम्हाला त्यांच्या नावाने थोडा थोडासा घास तुम्हाला त्याच्यावर टाकायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला आघारी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ द्यायची आहे. खूप म्हणजे खूप प्रभावी ही सेवा आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं सेवा म्हणजे असा एक दिवा तुम्हाला इथे लावायचा आहे. बघा, आपल्या घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला एक असा दिवा लावायचा आहे. तो दिवा कणकेच्या पिठाचा म्हणजे कणकेचाच तो दिवा असायला हवा. तुम्ही पंती घेऊ शकतात, आरती घेऊ असं नाही. बघा, जेवढं महत्त्व कणकेच्या दिव्याला आहे तितकं महत्त्व सोन्यापेक्षाही जास्त या कणकेच्या दिव्याला महत्त्व आहे. त्यासाठी कणकेचा दिवाच आवर्जून वापरा. आणि मोहरीचं तेल असेल किंवा तिळीचं तेल असेल तर ते वापरा किंवा साधं तेलसुद्धा तुम्ही वापरू शकतात. आणि त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आणि दक्षिण दिशेला खाली प्लेट घ्या, त्याच्यात थोडेसे तांदूळ टाका, त्याच्यावर तो कणकेचा दिवा ठेवा. दक्षिण दिशेला तुम्हाला त्या दिव्याचं तोंड करायचं आहे. आणि तुम्हीही खाली आसन टाकून बघा, जी पितरांच्या आपण सेवेसाठी आसन वापरतो ते आसन टाकून तुम्हाला दक्षिण दिशेकडंच तोंड करून बसायचं आहे. आणि तो दिवा प्रज्वलित करून तुम्हाला ते दिवा जोपर्यंत जळतो तोपर्यंत तो दिवा जळू द्यायचा. तोपर्यंत तुम्हाला पित्रा पित्राय नमः, ओम पित्राय नमः असं तुम्हाला म्हणायचं किंवा पितृदेवताय नमः, पितृदेवताय नमः, पितृदेवताय नमः असं तुम्हाला पितरांची आपल्या स्तुती करायची स्तुती करायची आहे. पितृ अष्टक म्हणायचं आहे, पितृस्तुती म्हणायची आहे किंवा पितृदेवताय नमः असं तुम्हाला जप करायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. प्रत्येक ताई आणि दादांनी अमावस्या दिवशी ही सेवा, हा दिवा अशा प्रकारे हा दिवा लावायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर हा दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी घटस्थापना करायच्या आधी तुम्हाला हा दिवा उचलायचा आहे, जी अशा ठिकाणी ठेवायचा आहे जेणेकरून कोणीही प पशु पक्षी कुत्रा येऊन तो खाऊन जाऊ शकेल किंवा वाहत्या पाण्यात तुम्हाला तो सोडून द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला या सेवा अमावस्या दिवशी, सर्वपित्री अमावस्या दिवशी करायच्या आहेत. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.